आमच्यासारखे अनेक तालुके सदन आहेत, त्यांनी देखील अशा प्रकारे तुमच्याकडून हा प्रोत्साहन घेतलं तर असणारे किती डोंगराएवढं दुःख जे आहे ते अशा प्रकारे हलकं होऊ शकतं. आणि अशा प्रकारे एक आंबेगावची ओळख त्या ठिकाणी आपल्या भाऊबंधांना एक मदतीचा हात म्हणून या ठिकाणी आहे. या ठिकाणी हा उपक्रम काल साहेबांनी एका ठिकाणी मीटिंगमध्ये बोलून एक मोठ्या प्रमाणात केला. आज सकाळी शांताराम दादाच्या अंत्यविधीत त्या ठिकाणी सहज बसल्या बसल्या सगळ्या प्रमुखांना जेव्हा सांगितलं, इथे देखील छोटे छोटे असे सगळे मिळून 2000 किटचे या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मला परवानगी दिली की तुम्ही आमचे देखील शेठ तेवढे हे लिहा. आणि सोपी आणि सुटसुटीत म्हणून आपण सगळं काय केलेलं आहे की कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून हे पैसे गोळा करत नाही. ते पैसे ज्या किराणा ग्रोसरीवाल्याकडनं आहेत त्याच्यावर सगळ्यावर MRP आहे. म्हणजे आपण त्याला बॉक्स सहित जे घेतोय म्हणजे त्याचं 790 का 810 रुपये MRP किंवा याच्या सहित ते सगळं होत होतं आणि सगळे याचे भाव सगळे प्रचलित असतात. त्यांना सांगितलं की तालुक्यात काही कार्य निघालं मोठं तर तुमचंच नाव असतं किराणाला, त्यामुळं तुझा सुद्धा याच्यात मोठा सहभाग असला पाहिजे. त्यामुळे तो म्हणला बरं काय तुमच्या पुढे काही म्हणणार नाही. आणि 700 रुपयाला हे किट त्यांनी देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्याला मदतीला आमची का डेअरीची माणसं लागतील, कारखान्यावर, कारण 2-3 दिवसातच हे भरायचे. हा काही महिनाभर कार्यक्रम चालवायचा नाही. पुढच्या 3 दिवसात 4 दिवसात जेवढ्या झपटीने आपण करू तेवढा आहे. हा कार्यक्रम फक्त मंचरमधून सुरू केला तर आता गावगाव जसं एका फोनवर या ठिकाणी 21,000 रुपये आले, तसं विष्णू काका एक गाडी देखील आपण बनवलेली आहे आणि ती प्रचाराची गाडी म्हणजे अशा प्रकारचा प्रचार नाही पण काय घटना आहे आणि कशा प्रकारची आपण मदतीची व्यवस्था केली ही एक आवाहन करणारी गाडी त्या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि त्या गाडीला काका आपण कार्यकर्ते मागे एक गाडी घेऊन आणि बँकेचा एक ग्रस्त आणि पतसंस्थेचा ते आर्थिक त्या ठिकाणी जो माणूस 5 बॉक्सचे जरी पैसे दिले तरी त्याला पावती आणि साहेबांचं आणि दादाचं असणारे एक सर्टिफिकेट आपण त्यांना देऊन टाकणार आहे की तुझा याच्यात सहभाग असलेला आहे. तर उद्यापासून मला वाटतं 1 किंवा 2 विभागात गाडी कशी करायची ते प्रमुख कार्यकर्त्यांनी केलं तर बरं होईल. पण याहीपेक्षा महत्त्वाचं असं आहे की प्रत्येक गावात जर आपण गेलो नाही तर आम्हाला कोणी प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलंच नाही, आम्हाला मदत करायची होती, असं कुठेही तुम्ही येऊन देऊ नका, म्हणून हे आपल्याला करायचं.